रोमन साम्राज्यातील सर्वात वेदनादायक मृत्यूदंड पद्धतींपैकी एक म्हणजे क्रूसावर चढवणे. येशूने आपल्यासाठी खूप दुःख सहन केले, काट्यांचा मुकुट घातला आणि त्याच्या हातपायात खिळे ठोकले गेले. बायबलमधील अहवालांचे विश्लेषण करणारे फॉरेन्सिक तज्ज्ञ असे सूचित करतात की येशूचा मृत्यू गंभीर रक्तस्राव, निर्जलीकरण आणि हायपोव्होलेमिक शॉकमुळे झाला असावा, ज्याचे वर्णन ते क्रूर मृत्यूदंड असे करतात. बायबलमध्ये येशूच्या मृत्यूची तपशीलवार नोंद आहे. त्याच्या मृत्यूदंडाचे इतके तपशीलवार वर्णन का केले आहे? आजच्या ओनली the बायबलमध्ये येशूच्या विस्तृत क्रूसावर चढवण्याचा आध्यात्मिक अर्थ आपण शोधूया. मत्तय 27:29-30. आणि काट्यांचा मुकुट विणल्यानंतर त्यांनी तो त्याच्या डोक्यावर ठेवला आणि त्याच्या उजव्या हातात एक काठी ठेवली आणि ते त्याच्यासमोर गुडघे टेकून त्याची थट्टा करत म्हणाले, यहुद्यांच्या राजा, जय जयकार असो. त्यांनी त्याच्यावर थुंकले आणि काठी घेतली आणि त्याच्या डोक्यावर मारू लागले. मुकुट राजाच्या प्रतिष्ठेचे आणि उदात्त दर्जाचे प्रतीक आहे. शरीराच्या सर्वात उंच भागावर, डोक्यावर मुकुट घालणे हे विशेष महत्त्वाचे आहे. तरीही येशूने त्याच्या डोक्यावर तीक्ष्ण काट्यांचा मुकुट घातला होता आणि त्याच्या हाताला आणि पायाला खिळे ठोकण्यात आले होते. मत्तय 27 मध्ये पिलात येशू निर्दोष आहे हे जाणून तरीही दंगलीची भीती बाळगत होता आणि त्याने त्याला वधस्तंभावर खिळण्याची शिक्षा दिली. रोमन सैनिकांनी येशूचे कपडे काढले, त्याला लाल रंगाचा झगा घातला आणि त्याच्या डोक्यापेक्षा लहान काटेरी फांद्यांनी बनलेला मुकुट येशूच्या डोक्यावर ठेवला. धारदार काट्यांनी त्याचे शरीर भोसकले आणि येशूचा चेहरा रक्ताने माखला. मग देवाने त्याचा प्रिय पुत्र येशू याला काट्यांचा मुकुट घालण्याची आणि त्याचे रक्त सांडण्याची परवानगी का दिली? पहिले, ते मानवी विचारांमधून उद्भवणाऱ्या पापांची क्षमा करण्यासाठी होते. जेव्हा आदाम आणि हव्वा देवाबरोबर चालले आणि त्याची इच्छा पाळली तेव्हा त्यांनी पाप केले नाही. पण जेव्हा त्यांना सर्पाने मोहात पाडले आणि सैतानाचे विचार स्वीकारले तेव्हा पापाचा जन्म झाला. पूर्वी चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानाचे झाड अगम्य वाटत होते, परंतु ते इष्ट बनले आणि अवज्ञाकडे नेले. त्याचप्रमाणे सैतान अजूनही लोकांच्या विचारांचा वापर करून त्यांना पापात ढकलतो. मानवी मन जन्मापासून जे काही पाहते, ऐकते आणि शिकते ते सर्व काही रेकॉर्ड करते, तसेच त्याच्याशी जोडलेल्या भावनांसह ज्ञान बनवते. आत्म्याच्या कृतींद्वारे ज्ञान सक्रिय करण्याच्या प्रक्रियेला विचार म्हणतात.
तथापि, लोकांचे ज्ञान त्यांच्या वातावरण आणि अनुभवांवर आधारित असते आणि त्यांची मुले भावनिकदृष्ट्या गोष्टी कशा समजतात यावर अवलंबून असतात. बऱ्याचदा लोकांचे ज्ञान आणि विचार देवाच्या इच्छेच्या विरुद्ध असतात. उदाहरणार्थ, जगात लोक इतरांना खाली ढकलून स्वतःला उंचावण्यासाठी विविध मार्गांचा वापर करतात. मत्तय रात्री 11:12 देव म्हणतो की जे स्वतःला नम्र करतात ते उंचावले जातील. लोक त्यांच्या शत्रूंचा द्वेष करणे स्वाभाविक आहे असे मानतात, परंतु देव आज्ञा देतो, तुमच्या शत्रूंवर प्रेम करा. आध्यात्मिक विचार देवाच्या सत्याशी जुळतात, तर दैहिक विचार त्याचा विरोध करतात. सैतान देवाच्या कार्यात अडथळा आणण्यासाठी आणि लोकांना पापाकडे नेण्यासाठी दैहिक विचारांवर प्रभाव पाडतो, ज्यामुळे शेवटी अनंतकाळचा मृत्यू होतो. 2 करिंथकर 10:05 आपल्याला ख्रिस्ताचे पालन करण्यासाठी प्रत्येक विचाराला बंदी बनवण्याची सूचना देण्यात आली आहे. असे केल्याने आपण सत्य आणि पवित्रतेचे लोक बनू शकतो. आपण ज्या पापी विचारांना आपल्या मनात ठेवतो त्या देखील नाकारल्या पाहिजेत. मला त्यांचे वागणे आवडत नाही किंवा निराशेच्या भावना येऊ शकतात. असे वाटू शकते की आपल्याला प्रेम नाही. इतरांबद्दल अशुद्ध किंवा निर्णयात्मक विचार देखील येऊ शकतात, जसे की इतरांना वाईट प्रभाव किंवा अहंकारी असे लेबल लावणे. आपण आपल्या विचारांमध्ये केलेल्या पापांची क्षमा करण्यासाठी येशूने काट्यांचा मुकुट घातला होता. आपण आता आपल्या विचारांद्वारे केलेल्या पापांचा त्याग केला पाहिजे. मग येशूचे वधस्तंभावरील रक्त आपल्या पापांची क्षमा करू शकते. दुसरे म्हणजे, येशूने आपल्याला एक गौरवशाली मुकुट देण्यासाठी काट्यांचा मुकुट घातला. स्वर्गात देवाच्या मुलांसाठी अनेक मुकुट तयार केले जातात. पृथ्वीवर काही स्पर्धांमध्ये सर्व सहभागींना बक्षीस मिळते आणि सोने, चांदी आणि कांस्य अशी पदके क्रमवारीनुसार दिली जातात. त्याचप्रमाणे स्वर्गातील मुकुट विविध आहेत. प्रथम 1 करिंथकर 9:25 पाहू. खेळांमध्ये भाग घेणारा प्रत्येकजण सर्व गोष्टींमध्ये आत्मसंयम बाळगतो. ते मग नाशवंत मुकुट मिळविण्यासाठी असे करतात, पण आपण अविनाशी आहोत. येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना एक अविनाशी मुकुट दिला जातो आणि पापावर मात करण्यासाठी प्रयत्नशील राहतो, जसे स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्या बक्षिसांमध्ये. 1 पेत्र 5:4 गौरवाचा मुकुट त्यांच्यासाठी आहे जे पाप सोडून देतात.
वचनानुसार जगतात आणि देवाचे गौरव करतात. प्रकटीकरण 2:10 जीवनाचा मुकुट त्यांच्यासाठी आहे जे देवावर सर्वात जास्त प्रेम करतात, मृत्यूपर्यंत विश्वासू राहतात आणि शुद्ध जीवन जगतात. 2 तीमथ्य 4:8 प्रेषित पौलासारखे शुद्धतेने जगणारे, विश्वासाद्वारे देवाला संतुष्ट करणारे आणि त्यांचे ध्येय पूर्ण करणारे यांना नीतिमत्वाचा मुकुट मिळेल. प्रकटीकरण 4:4 शुद्ध, अटळ विश्वास आणि देवावरील निष्ठा असलेल्यांना सोन्याच्या मुकुटाबद्दल सांगते. देवाने स्वर्गात अनेक मुकुट तयार केले आहेत, जे एखाद्या व्यक्तीने त्यांच्या आयुष्यात पापावर किती विश्वासूपणे मात केली आणि देवाचे गौरव केले यावर आधारित दिले जातात. काट्यांचा मुकुट परिधान करणाऱ्या आणि रक्त सांडणाऱ्या येशूच्या प्रेमावर विश्वास ठेवून आपण देहाने नव्हे तर आत्म्याने जगण्यावर लक्ष केंद्रित करतो. आपले ध्येय पूर्ण करून आणि आपल्या आत्म्याचे पालनपोषण करून आपण स्वर्गात महान होऊ आणि सर्वोत्तम मुकुट प्राप्त करू. देवाने आपल्यासाठी तयार केलेले मुकुट प्राप्त करण्यासाठी आपण पात्र असले पाहिजे. वाईटाचे स्वरूप सोडून द्या, शुद्धतेत जगा आणि सर्वोत्तम मुकुट प्राप्त करण्यासाठी विश्वासू राहा. येशूने स्वतःला वधस्तंभावर खिळण्याची परवानगी का दिली? जेव्हा येशूने वधस्तंभ गलगोथा येथे नेला, तेव्हा एक रोमन सैनिक लोखंडी भाला आणि दुसरा हातोडा घेऊन आला. शताधिपतीच्या आज्ञेनुसार येशूच्या हातात आणि पायात खिळे ठोकण्यात आले. तो निर्दोष असूनही आपण केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी त्याने त्याच्या हाताला आणि पायाला खिळे ठोकल्याचा त्रास सहन केला. आपण केलेल्या पापांचे प्रायश्चित्त करण्यासाठी येशूने त्याच्या हाताला आणि पायात खिळे ठोकले. पापी विचार कृतींना जन्म देतात आणि त्याचा परिणाम मृत्यू आहे, कारण आध्यात्मिक नियमानुसार पापाचे वेतन मृत्यू आहे. मार्क 9:45-47 मध्ये येशूने इशारा दिला की पापाची किंमत खूप मोठी आहे. जर तुझा पाय तुला अडखळवतो तर तो तोडून टाक. दोन्ही पायांसह नरकात टाकले जाण्यापेक्षा लंगडा होऊन जीवनात जाणे तुझ्यासाठी बरे आहे. जर तुझा डोळा तुला अडखळवतो तर तो बाहेर फेकून दे. दोन डोळे असून नरकात टाकले जाण्यापेक्षा एका डोळ्याने देवाच्या राज्यात जाणे तुझ्यासाठी बरे आहे. आजकाल किती लोक हातपायांनी पाप करतात. रागामुळे हिंसाचार, चोरी आणि जुगार होतो, ज्यामुळे जीवन उद्ध्वस्त होते. काही जण खून करतात, शस्त्रे वापरतात, आग लावतात आणि पश्चात्ताप न करता अविश्वसनीय गुन्हे करतात. पाप करून नरकात जाण्यापेक्षा स्वर्गात जाण्यासाठी हातपाय कापून टाकणे चांगले.
जेव्हा आपल्याला अशा गोष्टी आढळतात ज्या लोभ निर्माण करतात किंवा व्यभिचाराकडे नेतात, तेव्हाही हेच लागू होते. पाप करून नरकात जाण्यापेक्षा डोळा उपटून टाकणे चांगले. पाप टाळणे आणि स्वर्गात प्रवेश करणे हे खूप चांगले आहे. डोळे, हात किंवा पाय न कापता तारण मिळवण्याचा मार्ग उघडला गेला आहे. येशूने वधस्तंभावर खिळे ठोकून आणि त्याचे रक्त सांडून आपल्या हातांनी आणि पायांनी आपली पापे घेतली. येशूने काट्यांचा मुकुट घातला आणि आपल्या विचारांच्या पापांची क्षमा करण्यासाठी त्याला वधस्तंभावर खिळण्यात आले. इतके मोठे प्रेम आणि कृपा मिळाल्यामुळे आपण पाप टाळण्यासाठी आपल्या हृदयाचे आणि विचारांचे रक्षण केले पाहिजे. कृतज्ञतेने विजयी जीवन जगले पाहिजे. मी प्रभूच्या नावाने प्रार्थना करतो की तुम्ही सुंदर हातपाय व्हावे, पवित्रतेसाठी प्रयत्न करावेत, चांगले विचार ठेवावेत, सेवा करावी आणि विश्वासू राहावे. मला तुमच्यासाठी प्रार्थना करू द्या. प्रिय प्रभू, आमच्या पापी विचारांना क्षमा करण्यासाठी काट्यांचा मुकुट घातल्याबद्दल आणि आमच्या पापी कृतींना क्षमा करण्यासाठी वधस्तंभावर खिळल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. हे प्रेम जाणून घेतल्यावर आम्हाला समजते की आपण आता विचारांनी किंवा कृतींनी पाप करू नये. वधस्तंभावरील प्रेमाबद्दल कृतज्ञ आहोत. आपण पवित्र होऊ आणि सर्व पापे सोडून देऊ. 2000 वर्षांपूर्वी तुम्हाला माझ्यासाठी काट्यांचा मुकुट खिळण्यात आला होता आणि घातला गेला होता. मी पाप करत राहू शकेन म्हणून नाही, तर आम्हाला पाप करू नको असे सांगण्यासाठी, आम्हाला तुमच्या कृपेची आणि प्रेमाची परतफेड करण्यासाठी अशा प्रकारे जगण्याची शक्ती दे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मी प्रार्थना करतो. आमेन.